सार्थ श्री दासबोध दशक चौदावा समास पाचवा हरिकथा लक्षण. श्रीराम मागा हरिकथेचे लक्षण, श्रोती केला होता प्रश्न, सावध होऊन विचक्षण परिसोताता. हरिकथा कैसी करावी, रंगे कैसी भरावी, जेणे पाविजे पदवी रघुनाथ कृपेची. सोने आणि परिमळे यक्षदंडा लागती फळे, गौल्य माधुर्य रसाळे तरी ते अपूर्वता. तैसा हरिदास आणि विरक्त, ज्ञाता आणि प्रेमळ भक्त, व्युत्पन्न आणि वादरहित तरी हेही अपूर्वता. रागज्ञानी तालज्ञानी सकळ कळा ब्रह्मज्ञानी, निराभिमाना ते वर्ते जनी तरी हेही अपूर्वता. मत्सर नाही जयासी जो अत्यंत प्रियजनासी, चतुरांग जाणे मानसी अंतरनिष्ठ. जयंत्यादिके नाना पर्वे तीर्थे क्षेत्रे जय पूर्वे, जेथे वसिजे देवाधिदेवे सामर्थ्य रूपे. तया तीर्था ते जे न मानिती, शब्दज्ञाने मिथ्या म्हणती, तया पामरा श्रीपती जोडेल कैचा. निर्गुण नेले संदेहाने, सगुण नेले ब्रह्मज्ञाने, दोहीकडे अभिमाने होस केले. पुढे असता सगुण मूर्ती, निर्गुण कथा जे करीती, प्रतिपादून उच्छेदिती तेची पडत मूर्ख. ऐसी न कीजे हरिकथा, अंतर पडे उभय पंथा, परिस लक्षणे आता हरिकथेची. सगुण मूर्ती पुढे भावे, करुणा कीर्तन करावे, नाना ध्याने वर्णावे प्रताप कीर्ती ते. ऐसे गाता स्वभावे रसाळ कथा ओढवे, सर्वांतरी हेलावे प्रेम सुख. कथा रचायाची खूण सगुणी नाणावे निर्गुण, न बोलावे दोषगुण पुढिलांचे कदा. देवाचे वर्णावे वैभव नाना प्रकारे महत्व, सगुणी ठेवून भाव हरिकथा करावी. लाज सांडून जनांची, आस्था सांडून धनाची, नीच नवी कीर्तनाची आवडी धरावी. नम्र होऊन राजांगणी, निशंक जावे लोटांगणी, करतालिका नृत्य वाणी नामघोषे गरजावे.
एकांची कीर्ती एका पुढे वर्णिता साहित्य न पडे म्हणून या निवाडे जेथील तेथे. मूर्ती नसता सगुण श्रवणी बैसले साधूजन तरी अद्वैत निरूपण अवश्य करावे. नाही मूर्ती नाही सज्जन श्रवणी बैसले भाविक जन तरी करावे कीर्तन प्रस्ताविक वैराग्य. शृंगारिक नवरसिक यामध्ये सांडावे एक स्त्रियादिकांचे कौतुक वर्णू नये की. लावण्य स्त्रियांचे वर्णिता विकार बाधिजे तत्वता धारिष्टापासून श्रोता चळे तात्काळ. म्हणून ते तजावे जे बावा बाधक साधका स्वभावे घेतांतरी ठसावे ध्यान स्त्रियांचे. लावण्य स्त्रियांचे ध्यान कामाकार झाले मन कैचे आठवेल ध्यान ईश्वराचे. स्त्री वर्णिता सुखावला लावण्याचे भरी भरला तो स्वये जाणावा चेवला ईश्वरापासून. हरी कथेसी भावबळे गेला रंग तो तुंबळे निमिष एक जरी आकळे ध्यानी परमात्मा. ध्यानी गुंतले मन कैसे आठवेल जन निशंक निर्लज्ज कीर्तन करिता रंग माझे. रागज्ञान तालज्ञान स्वरज्ञाने व्युत्पन्न अर्थान्वयाचे कीर्तन करू जाणे. छप्पन्न भाषा नाना कळा कंठमाधुर्य कोकिळा परितो भक्तिमार्ग वेगळा भक्त जाणती. भक्तास देवाचे ध्यान देवा वाचून नेणे अन्न कलावंतांचे जे मन ते कलाकार झाले. श्री हरिविण जे कळा तेची जाणावी अवकळा देवास सांडून वेगळा प्रत्यक्ष पडिला. सर्पी वेढिले चंदनासी निधानाड विवसी नाना कळा देवासी आडतैशा. सांडून देव सर्वज्ञ नादामध्ये व्हावे मग्न ते प्रत्यक्ष विघ्न आडवे आले. एक मन गुंतले स्वरी कोणे चिंतावा श्रीहरी बळेची धरुण्या चोरी शुश्रूषा घेतली. करिता देवाचे दर्शन आडवे आले रागज्ञान तेणे धरुनिया मन स्वरा मागे नेले. भेटो जाता राजद्वारी बळेची धरिला बेगारी कलावंता तैसी परी कलेने केली. मन ठेवून ईश्वरी जो कोणी हरिकथा करी तोची ये संसारी धन्य जाण.
जयास हरिकथेची गोडी, उठे नीच नवी आवडी, तयास जोडली जोडी सर्वोत्तमाची. हरिकथा मांडली जेथे, सर्व सांडून धावे तेथे, आलस्य निद्रा दवडून स्वार्थे हरिकथेसी सादर. हरिभक्तांची घरी नीच कृत्य अंगीकारी, साहेभूत सर्वांपरी साक्षेपे होये. या नावाचा हरिदास, जयासी नामी विश्वास, येथून हा समास संपूर्ण झाला. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे हरिकथा लक्षण निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्री.